रामटेक तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून झालेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे घरांच्या भिंती कोसळल्या आहेत, जनावरांचे गोठे पडले आहेत आणि काही जनावरांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. आसोली गावातील विठ्ठल हटवार यांच्या घरची भिंत डोळ्यासमोर कोसळली. सोनेघाट अंतर्गत दुधाळा कवळक येथील ममता चौरागळे आणि सीमा तांडेकर तसेच चौघांच्या मंगला प्रजापती यांच्या घरांची भिंत ढासळली आहे. संजय बोरीकर यांच्या गोठा कोसळल्यानं त्यांच्या एका गायीचा आणि 2 बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गावकऱ्यांनी नुकसान भरपाईची जोरदार मागणी केली आहे. पावसामुळे रस्त्यांची अवस्था देखील बिकट झाली आहे. रामटेक मुसेवाडी मार्गावर नाहबी फाट्याजवळ एक कार नाल्यात घसरली. सुदैवाने चालकाने समोरची काच फोडून जीव वाचवला. दुधाळा किरणापूर मार्गावर पुलावर मोठा भेगा पडल्यानं गावकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन काट्या लावून रस्ता बंद केला. घटनेची माहिती मिळताच रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी तात्काळ महसूल अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश दिले आहेत. मात्र पंचनामा म्हणजे शेवट नव्हे, गरज आहे ती त्वरित आर्थिक मदत आणि पुन्हा उभं राहण्यासाठी प्रशासनाच्या ठोस पाठिंब्याची.
रामटेक तालुक्यामध्ये 7 जुलै ते 9 जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट भारतीय हवामान विभागामार्फत देण्यात आलेला आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून सर्व शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे की बाहेर पाऊस सदृश परिस्थिती आहे, काही गावांचा संपर्क तुटलेला आहे, नाल्याला, ओढ्याला, नदीला पाणी आहे. आज सकाळपासून माननीय उपविभागाधिकारी व आम्ही फील्डवरती आहे. सर्व तलाठी गावामध्येच आहेत. कुठल्याही गावामध्ये नैसर्गिक आपत्ती संबंधात कोणती अडचण असेल, घराचे पडझड झाले असेल किंवा काही जीवितहानी झाली असेल, तर तात्काळ तहसील कार्यालय रामटेक येथील नियंत्रण कक्षामध्ये कळवावं आणि नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी व पाण्यामध्ये किंवा नदी नाल्यावरून पाणी वाहत असेल तर कृपया पाण्यामध्ये उतरू नये. सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीनं आवाहन.
आणि सर, मागील वर्षामध्ये 30 मार्च, एप्रिल आणि मेमध्ये वादळी वाऱ्यामुळे बरेच लोकांचे घराचे छतं उडलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे का अजूनही शासनाकडून आम्हाला लाभ मिळाले नाही. याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
यामध्ये गेल्या वर्षीचे पैसे जर आपल्याकडे ज्यांचे घराचे नुकसान झाले होते त्या लोकांना वाटप झालेलं आहे.
बरोबर.
असेच कुठलीही घटना असेल की ज्या ठिकाणी अजून नुकसान भेटलेलं नाही तर त्यावर तपासणी करून त्यांना.
INDIA NEWS TV 24 करिता सुमित केळवदे, nagpur.
nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल। हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.